मंडळी, मी दिपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे akka masura, dhaba style akka masura आणि बटर रोटी. तर त्याच्यासाठी मी हे एक वाटी akka masura घेतला आहे. तो आता ह्याच्यामध्ये पाणी घालूया आणि 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून घेऊया. मग हे 2-3 पाण्यानं मी धुवून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण 1 ग्लास पाणी घालूया. ही एक चिंचेचा ही आहे तुकडा आहे, ती घालायचा ह्याच्यामध्ये. हळद अर्धा चमचा घालायचे आणि अगदी शिजण्यासाठी थोडंसं मीठ ॲड करायचं आहे. आणि हे आता आपण शिजवून घेऊया. चला तर मग हा मी 1.5 कप मैदा घेतलेला आहे रोटी बनवण्यासाठी. त्याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ ॲड करूया. हा अर्धा चमचा सोडा आहे तो ॲड करूया. दही 2 चमचे ॲड करूया. तेल 1 चमच ॲड करूया. आणि हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून एकदम सॉफ्ट डो करून घ्यायचं आहे. चला तर मग नंतर बघूया. मऊसूत असा डो बनवून घेतला आहे. आता ह्याला झाकून 1 तासासाठी रेस्ट करायला ठेवूया. चला तर मग आपण अख्खा मसुराला फोडणी द्यायला ठेवूया. त्याच्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवले. 2 चमचे तेल घालूया. कढई गरम झाले छान, त्याच्यामुळं तेल लगेच गरम होणार आहे. जिरे घालूया अर्धा चमच. तुम्ही बघू शकता तेल गरम झालेलं आहे. 2 दालचिनीचे तुकडे आणि 2 पाकळ्या मसाले फुलचे घेतले ते घालूया. 1 मोठा चमच आलं लसूणची पेस्ट. आता त्याच्यामध्ये आपण कांदा ॲड करूया. अख्खा मसुराला कांदा भरपूर घालायचा आहे. ढाबा स्टाईलमध्ये खरं तर अख्खा मसुरामध्ये कांद्याची पेस्ट घालतात. मला जर आवडत असेल तर तुम्ही पेस्ट करून घालू शकता. पेस्ट करून पण घातलं तर छान लागतं. हा कांदा लाल होईपर्यंत व्यवस्थित भाजून घेऊया. कांदा आपला व्यवस्थित भाजलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण टोमॅटोची प्युरी केलेली आहे. मी एका टोमॅटोची प्युरी केल्या, ती घालूया.
व्यवस्थित अशी भाजून घेऊया. चला तर आता हे कांदा टोमॅटो आपले व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये एक अर्धा चम्मच हळद टाकूया, 1 टीस्पून गरम मसाला पावडर टाकूया, मीठ घालायचं आहे, तुम्हाला किती हवं आहे त्याच्याप्रमाणे घालायचं आहे. मी इथं 3 चम्मच घालणार आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चला तर हे आता व्यवस्थित मसाले भाजून झालेले आहे. ह्याच्यामध्ये आपण शिजवलेला अख्खा मसुरा घालूया. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याला उकळी काढून घ्यायची. ह्याला आणखीन थोडंसं पाणी जर लागत असेल तर पाणी ॲड करायचं आहे आणि मस्तपैकी त्या मसाल्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. चला तर मग तुम्ही बघू शकताय मसुराला छानपैकी उकळी आलेली आहे. आपल्याला कसं घट्ट पातळ किंवा मीडियम पाहिजे ते तसं आपण. चला आता हे झालेलं आहे आपलं. हे आपण आता रोटी बनवून घेऊया. तर आपलं हे रोटीचं पीठ आता 1 तास होऊन गेलेलं आहे आणि बघा तुम्ही असं मऊसूत झालेलं आहे. आता ह्याच्या मी रोटा बनवून घेतो. चला तर हे लाटून घ्यायचे. पातळ झालं असेल तर वाळलं पीठ लावून जर व्यवस्थित असं लाटून घेतलं तरी चालणार आहे, नाहीतर न पीठ लावता तेलावर जरी लाटली तरी पण हे चालणार आहे. तर व्यवस्थित आपण हे लाटून घेऊया. चला तर हे रोटी आपण व्यवस्थित लाटून घेतली. आता ह्याला वरती पाणी लावायचं असं व्यवस्थित आणि कोथिंबीर घालायची, थोडीशी घालायची आणि वरून असं फक्त एक लाटणं मारायचं आहे. वरून अशी व्यवस्थित सुकेपर्यंत त्याला हात लावायचा नाहीये. आता तुम्ही वरून व्यवस्थित सुकले. आता पॅन उलटा करून गॅसवर शेकून घेऊया. तुम्ही बघू शकताय आपली रोटी तयार झालेली आहे. आता आपण ह्याच्यावर बटर घालूया आणि चला तर मग ही आपली अख्खा मसुरा आणि रोटी तयार आहे. याच्यावरती कोथिंबीर ॲड करूया. आणि अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आणखीन तुम्हाला कोणत्या रेसिपी माझ्या व्हिडिओमध्ये बघायला आवडतील त्याच्यासाठी मला कमेंट करून सांगा, रेसिपी बनवत जाईल. आणि अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.